आत्ताचं प्रेम प्रेम करणारे आपल्या पिढीतले, आपल्यापेक्षा अजून तरुण पिढीतले, हे जरा खूप ॲडव्हान्स झाले. ओके, म्हणजे पेशन्स नाही आहेत. म्हणजे आपण शुद्ध मराठीत आमच्या इकडे कोल्हापूरमध्ये कड निघत नाही, <laughs> कड निघत नाही असं आहे. त्यामुळे काय होतं की लग्नाच्या आधीच सगळ्या काही गोष्टी कंप्लीट करून घेतल्या जातात आणि माहिती नाही काय त्याच्यात करायचं असतं, पण ते शूट केलं जातं, फोटो काढले जातात, या गोष्टी होतात. ह्या सगळ्या फिजिकल गोष्टी करताना, सेक्स करताना मोबाईल ठेवायचा. आता सोपा झाला कॅमेरा, मोबाईल ठेवला, चालू झाला, ह्याचं काम चालू, कॅमेराचं काम चालू. याच्याशिवाय मध्ये लॉकडाऊनमध्ये असेल किंवा दूर झाल्यावर मग व्हिडिओ कॉलिंग चालू झालं. मग व्हिडिओ कॉलिंगवरती हे थोडं काढ, ते थोडं काढ, हे दाखव, ते दाखव, याचं त्याचं दोन्हीकडे सेम चालू असतं. मग ते रेकॉर्ड करणं, स्क्रीनशॉट काढणं किंवा इतर वेळी प्रायव्हेट बॉडी पार्ट्सचे फोटो मागणं, ते घेणं, या सगळ्या गोष्टी होत जातात. पण याच्यात आपण प्रेम म्हणून वाहत जातो, पण या गोष्टी वेगळ्याच असतात. हे मुळात प्रेम म्हणावं असं नसतंच. आणि याच्यामुळे होतं काय बघा की हे असे फोटो खूप प्रॉब्लेम्स असे झालेले आहेत, कुठेतरी सोशल मीडियावर जाऊ शकतात, कुठे लीक होऊ शकतात, कुठे व्हायरल होऊ शकतात, काही सांगू शकत नाही. कोणावरती आपण तेवढा विश्वास, तेवढा ट्रस्ट ठेवू देखील शकत नाही. मग ते पाहिजेच कशाला? तुम्हालाच ते सगळं बघायचं आहे, तुम्हालाच ते करायचं, मग तो फोटो कशाला पाहिजे? असा एखादा क्रॉस क्वेश्चन करणं गरजेचं आहे. आणि होतं काय की इकडे लक्ष द्या की तुम्हीच याच्यामुळे प्रॉब्लेममध्ये येऊ शकता. बेसिक स्पेशली काय म्हणू की मुली खूप जास्त तुम्ही प्रॉब्लेममध्ये येऊ शकता. म्हणजे होतं काय की बाबा हे आयुष्य किंवा हे प्रेम, हे रिलेशन किती वेळ राहील माहिती नाही. मग कधी ब्रेकअपची वेळ आली, कधी काय भांडणं झाली, प्रॉब्लेम झाला किंवा त्यांना फिजिकल नीड असली तर तुम्हाला ब्लॅकमेल केलं जाऊ शकतं. सगळं हवं किंवा या गोष्टी व्हायरल केल्या जातील, बाहेर टाकल्या जातील. आता सोशल मीडिया आहेच. आणि त्यावेळी तुम्ही सुरुवातीला मजा म्हणून केलेली गोष्ट नंतर किती त्रासदायक होते हे प्रत्यक्षात ज्याच्यावर बेतली आहे त्यालाच कळू शकतं. त्यामुळे मला वाटतं हे थांबवा, इकडे लक्ष द्या. खूप प्रॉब्लेम्स येऊ शकतात, फोटो लीक होऊ शकतात, खूप काही होऊ शकतं. ओके. आणि मग ठीक आहे, सायबर लॉज आहेत, तुम्हाला याच्यातून बाहेर काढणारे आहेत, पोलीस कंप्लेंट्स आहेत, खूप गोष्टी होत असतात. पण हे सगळं झाल्यावर, सगळं व्हायरल झाल्यावर, सगळं प्रत्येकापर्यंत पोचल्यावर या गोष्टी होणार आहेत. तर ती शिक्षा होऊन त्याला शिक्षा मिळेल, पण तुम्ही कुठे बाहेर तोंड दाखवण्याच्या लायकीचे राहणार नाही.
त्यामुळे मला वाटतं, तुम्हाला वाटत असेल की मी फक्त माझी मतं मांडतो, असं नाही की मी जे सगळं म्हणतो ते तुम्हाला पटलंच पाहिजे, अशा मताचा मी अजिबात नाही. तर मी माझी मतं मांडली, ह्या काही क्रॉस बाजू त्याच्या सांगितल्या, वाईट निगेटिव्ह बाजू जास्त आहे त्याच्यामध्ये. तर मला वाटतं की याच्या पुढे या गोष्टींपासून सांभाळून राहा. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? तुमच्यावरती अशी काही परिस्थिती ओलांड म्हणजे ओढावली आहे का? खाली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला असे काही प्रॉब्लेम सतावत असतील किंवा रिलेशनशिप रिलेटेड किंवा फॅमिली रिलेटेड किंवा करिअर रिलेटेड, तर ते मला खाली तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. आणि माझा नंबर फ्लॅश होतोय eight zero one double zero nine three nine three nine या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. माझ्या टीमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तर इथे तुम्ही माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता. लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सिस्टम आहे, त्यामुळे थोडेसे पैसे पेड करावे लागतात. आणि अपॉइंटमेंट बुक झाल्यानंतर आपलं बोलणं होतं आणि आम्ही आपण दोघे प्रत्यक्ष या गोष्टींवरती बोलून तोडगा काढू आणि तुमचं आयुष्य सुखकर होण्यासाठी, तुम्ही मेंटली स्टेबल होण्यासाठी आपण प्रयत्न करू.